सरत्या वर्षाला निरोप तर येणाऱ्या 2024च्या स्वागतानिमित्त दीपक बोराडे यांचे स्नेहमिलन. बदनापूर प्रतिनिधी. दीपक बोराडे यांनी आयोजित केलेला मित्रपरिवाराचा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पाडला. या स्नेहमिलनसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून मित्रपरिवार उपस्थित होता. माणसं कशी जपावी हे दीपक बोराडे यांच्याकडून शिकण्यासारखे आहे. स्नेहमिलन निमित्त आलेल्या मित्रपरिवाराला दीपक बोराडे यांनी महात्मा फुले शेतकऱ्यांचा आसूड हे पुस्तक भेट देऊन स्वागत केले. आपल्या सामाजिक राजकीय जीवनात विरोधकांनाही आपलेसे वाटणारे हे व्यक्तिमत्व खरोखरच महाराष्ट्रातील युवकांना आदर्श घेण्यासारखे आहे. आपल्या आयुष्यातील तब्बल 10 दशकापेक्षा जास्त वेळ हा समाजासाठी त्यांनी खर्ची घातला. सोपं नसतं एवढा त्याग करून समाजासाठी लढणं. स्वतःचा पोलीस अधिकारी पदाचा त्याग करून समाजसेवेचा वसा हाती घेतला. दीपक बोराडे यांनी 300च्या वर या महाराष्ट्रामध्ये मोफत व्याख्याने केली. गोरगरिबांच्या सेवेत ते नेहमी सक्रिय असतात, असे त्यांच्याविषयी बोलताना मित्रपरिवाराने सांगितले. यावेळी जालना, संभाजीनगर, पुणे, बुलढाणा, अहमदनगर, परभणी, मंठा इत्यादी ठिकाणाहून मित्रपरिवार.